सांग ना, कशाने हे करायचं?
<laughs>
पटसट काय हातात?
काय?
सट काय हातात?
सटकतंय तर मग मी काय करू? तर नमस्कार मंडळी, आता सकाळ सकाळ आमचे पती, मी सकाळी जाऊन वॉकिंग वगैरे करून आले हा. सकाळी सकाळी उठून आमच्या नवरोबाचं काय चाललंय बघा ना. आंघोळ आहे काय नाही काय नाही. आता वाजले तर 10. एक तास मोबाईल, 2 तास मोबाईल, म्हणजे 8 वाजल्यापासून मोबाईल बघितला 10 वाजेपर्यंत. आणि आता बघा हे काय केलंय. हो का, बघा काय केलंय होती.
हेअरस्टाईल करायची.
हेअरस्टाईल कोरपड लावून हेअरस्टाईल असती का?
त्यानं काय होतं माहिती?
काय ते शेंबूड चिवड्या चिवडल्यावर चिवडी तयार होते.
ते शर्ट कट आहे हातातून.
काय आव ते, काय करताय तुम्ही ते? आमच्या नवरोबाने काय केलं माहिती का? युट्यूबला ते रेमेडी बघितली, कोंडा लई झाला, इतका कोंडा झाला ना.
नाही नाही, इज्जत घालती काय?
ए,
कोंडा नाही झाला.
मरणाचा कोंडा झालाय, इतकाच कोंडा. ते माशी बघा ना, मरणाचा कोंडा झालाय डोक्यात. आणि आता युट्यूबला बघ, व्हिडिओ बघत बघत बसले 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 आणि युट्यूबला सर्च केलंय. काय काय सर्च केलं तो?
केस गुळगुळीत कशाने होतात?
गुळगुळीत नाही, काय कोंड्याला इंग्लिश मध्ये काय म्हणते?
ड्रँड्रफ.
हा, ड्रँड्रफ. ड्रँड्रफ ठीक करणे का रेमेडी बताओ. युट्यूबला सर्च केलंय आणि बघा तासभर झालंय, त्यालाच गोळी देत. हे कम्प्लीट एक तास झालंय. मी झाड झाड लावलेलं आहे ॲलोवेराचं, त्यालाच बघा ना कसं कधीच खेळत येतं ॲलोवेराचं. आणि आंघोळ काय नाही. आणि माणूस उठत आंघोळ पांघोळ करतं, काही पूजापाठ करतं, ते उठून बघा बारक्या लेकरागत. मग बाया म्हणजे मी मी नखरे करायचे तसले तर माझा नवराच नखरे करतो. लयच लयच कोंडा झालाय, पण लय गळतो कोंडा डोक्यातला लयच. तो ते बघा तो का. अहो कसं लावायचं, कसं लावताय?
तुला होत नाही ना.
मी का लावून देऊ? तुम्ही माझे काम करता का? हा, माझा नवरा माझे एक काम करत नाही, एक काम. मला अहो करू लागा की हो, करू लागा की हो, काम करू लागा की हं नको, जसं काय हात गळून जाते तर. मी यांचे काम करू का? काय गरज पडली मला?
शेंबडावानी झालंय.
बघा तुम्ही अर्धा लिंबू पिळायचं तर तिथं एक पिळलंय माझ्या नवऱ्याने. अर्धा लिंबू पिळायचं तिथं. ओ ओ इकडं बघा, इकडं तुम्ही एक पिळलं लिंबू चांगलं नसतं डोक्याला लिंबू. जर केस गळायला लागले ना तर साधी नाही गळायची. ते बघा बघा काय चालू आहे. काय बोलायचं आता? हा अयो बेकार दिसतंय ती. आणि ठेवायचंय अर्धा तास. मी नाही बाबा कधी लावत. मला आज ते असं रे ह्या कोरपडीचा वासच घाण येतो. वास नाही येत तुम्हाला?
होय, त्याचा घाण वास येतो. नॅचरल हा ॲलोवेरा चांगलं असतं, कोरफड लावलेलं चांगले असते, पण त्याचा वासच मला मळमळच होते. ते म्हणतात पित्त वगैरे झालं ते खायला चांगलं असतं ते खाल्ल्यावर, पण माझ्या आमच्या नवरा बाबा चुळू चुळू लावते तर. ओ काय करता तुम्ही?
आज आग व्हायला लागली ना.
लिंबूचे अख्खं टाकलंय म्हणून अर्ध टाकायचं असतं लिंबू. पाठी मागून लावू ना, तिथंच कुठं टाकलेला चोळता पुढंच पाठीमागून सगळे चोळायचं असतं. मी नसते लावत, मला वास येतोय त्याचा घाण. आणि हे बघा आमच्या लाडूबानी काय आणलंय माझ्या सार्थकने, कोंबडीचं पिल्लू. कोंबडा आहे, कोंबडा कोंबडा. हे बघा कोंबडा आहे, को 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 कोंबडा आहे, कोंबडा कोंबडा कुकू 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 कुकू. कोंबडा आणलाय, कोंबडा कोंबडा आहे. चला तर आता हात गळाला माझा मोबाईल पकडून पकडून. आमच्या आहोंची थोडी मशाज करून देते, मीच लावते, जाऊ दे आता. ती नीट बारीक बी नाही केलं, तसेच ठशीर ठशीर राहिले तर. चला
मी बघ दाब केलं असं डोक्यात.
दावा दावा.